गोरेगाव या ठिकाणी विविध क्षेत्रात निवड झालेल्या तर पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या सतिश जाधव या सर्वांचा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि गावकर यांनी संपूर्ण गावात भव्य मिरवणूक काढत जंगी स्वागत केले. Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव येथील सतिश रामदास जाधव या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या मुलाने घरची परिस्थिती हालाकीची असताना देखील शिक्षण घेत जिद्द, मेहनत आणि आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी अगोदर गोरेगाव या ठिकाणी शिक्षण, नंतर बाहेर जिल्ह्यात जाऊन शिक्षण घेत सतिश जाधवने पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्यामुळे अख्ख्या गावातून सतिश जाधव हा एकमेव पोलीस उपनिरीक्षक म्हणून असून गजानन गंगाराम कावरखे यांची पुणे विभागात निरीक्षण इन्स्पेक्टर तर सचिन भानुदास खिल्लारी यांची शिक्षक जिल्हा परिषद नांदेड तर सचिन रामेश्वर खिल्लारी आरोग्य विभाग वाशिम या ठिकाणी तर ज्ञानेश्वर रामदास कावरखे कृषी सहाय्यक संभाजीनगर तर विक्रम जाधव पशुसंवर्धन विभाग Hingoli या 6 युवकांचा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्यासह गावकर यांनी स्वागत केले. यावेळी खिल्लारी हनुमान मंदिरात या 6 युवकांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर दीपक खिल्लारी, उपसरपंच विश्वनाथ कावरखे, स्वाभिमानी शेतकरी नेते Gajanan Kawarkhe, doctor Ravi Patil, doctor RG Kawarkhe, Vikas Khillari, माजी पंचायत समिती सदस्य अशोक कावरखे, ग्रामपंचायत सदस्य GM Khillari, Gajanan Laskar, Nathuji Khillari, शिक्षक सूर्यकांत खिल्लारी, राहुल खिल्लारी तसेच गावातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या 6 युवकांनी जिद्द मेहनत घेत विविध क्षेत्रात भरती होऊन संपूर्ण गोरेगावकरांचं नाव रोशन केलं आहे.
तर आम्हाला गोरेगाववाल्याला भूषणावह गोष्ट आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या 6 जण विविध परीक्षेमध्ये या ठिकाणी पास झाले आणि या 6 जणांचं सुद्धा या ठिकाणी वाजत गाजत या ठिकाणी मिरवणूक काढून या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि गोरेगावचं नाव ते Hingoli जिल्ह्यातच नाही तर MAHARASHTRA मध्ये पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं. त्याबद्दल आम्ही सर्व गोरेगाववासी त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही सातत्य ठेवा. यश अपयश येत असते, त्यामध्ये तुम्ही कंटिन्युटी एक सातत्यपणा जर ठेवला तर यश हमखास तुम्हाला मिळून जाईल. तुमचे 12वीपर्यंत गोरेगावात झालं. नंतर मी मुक्त विद्यापीठामध्ये BA केलं. नंतर स्पर्धा परीक्षेकडे औरंगाबादसारख्या ठिकाणी गेलो अभ्यास करायला. तिकडं बरंच जे आमचे मित्र आहेत त्यांच्याकडून गावातले एक प्रकारचा अभ्यासाविषयी मिळालं होतं माहिती, परंतु कशी करायची काय करायची, जेव्हा प्रत्यक्ष अभ्यास चालू केला हा नंतर वाटलं खूप रिस्क आहे याच्यात. एकदा म्हटलं याच्यात उतरलं म्हटलं तर आता कंप्लीट करून टाका म्हटलं सगळं, आणि त्यासाठी खूप मेहनत घेतली. आज त्यामुळे फळ भेटलं.
जे युवक आहेत येणारे, त्यांना माझं एक आव्हान आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, पण त्या ठिकाणी टॉप राहा. यश येत, अपयश येत असते, पण अपयशाला खचून न राहता तुम्ही ठाम राहा तुमच्या निर्णयावर. ते क्षेत्र कोणतं असो, स्पर्धा परीक्षा नसो, शेती असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, कोणतंही क्षेत्र असो, त्याच्यात तुम्ही एक सातत्यपणा ठेवा, एक दिवस चांगल्या प्रकारे यश मिळून जाईल तुम्हाला.
खूप आनंद झाला आणि कष्ट केले आणि मेहनतीने त्याने शिकलं, शिकवलं आणि तो स्वतः शिकला जिम्मेदारीवर, मेहनतीचं फळ त्याला मिळालं. गावातच शिकला होता पहिल्यांदा, पण आता औरंगाबादले शिकला. 12वीपर्यंत गावातच गाव होता, तर औरंगाबादले शिकवा आता MPSचे क्लास करायले, क्लास करता करता MPSचे पदा प्राप्ती मिळाली. 3 एकर शेती आहे. आम्ही दोघं कुटुंब, दोघं नवरा बायको राहतो, एक मुलगा आहे, 2 मुली आहेत. आणि खर्च कष्ट करा शिक्षण त्याला शिकविलं आम्ही. बिकट याच्या हालमध्ये ते करून पैसा पुरवला आणि त्यांनी तो शिकत राहिला पुढं. त्या पैशाचं पुढं यश ठरलं, यश आलं.
लय कष्ट करून कसे कष्ट केले ते त्याचं त्यालाच माहिती. आम्हाला ते सांगायचं कामच नाही त्यानं कसं काय काय केलं काय काय नाही ते.
कसं वाटतंय ताई आता तुमचा भाऊ?
आता लय आनंद वाटते आम्हाला.
खूप आनंद होते आम्हाला आणि त्यांना खूप कष्ट केले, खूप शिकला तो. आम्हाला काही माहीत सांगितलंच नाही त्यांनी. तिथंच ट्युशन वगैरे घेत जाय, त्याचे तेच पैसे करत जाय, आई बाबा पैसे देत जात, लोकांच्या शेतामध्ये जाऊन कष्ट करून पैसे देत जात त्यांना. त्यांना काहीच घरी त्रास बिलकुल दिला नाही आणि आमच्या बहिणीला पण सांगितलं नाही.
जेवढे दिले तेवढेच घ्यायचे, जेवढे दिले.
तेवढे जे घरच्यांनी तेवढे दिले तेवढेच म्हणायचे, का असं नाही म्हणले की मला एवढेच द्या, मला तेवढेच द्या. खूप त्यांनी कष्ट केले, तेवढेच पैसे करून खूप बाहेर राहिले, खूप शिकले. आता त्यांना याच्या आधी एक जॉब होता त्यांना, तिथं पण त्यांनी हे केलं आणि तिथून इथं आले.
त्याची इच्छा होती.
त्यांची इच्छा होती PSI बनायचं, त्यांनी इच्छा त्यांची पूर्ण केली.
NTV news Marathi, Hingoli.